नमस्कार, Parve Tai Recipeमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी म्हणजे भरलेलं काळ्या वाटणातलं झणझणीत असं कारलं बनवणार आहे. तर त्यासाठी मी हे पाव किलो असे कारले घेतलेले आहेत. लाल तिखट, मीठ, तेल, चिंच घेतलेली भिजून, गूळ घेतलेला आहे, दोन कांदे, थोडासा अद्रकीचा तुकडा घेतलेला आहे, लसण पाकळ्या घेतलेल्या आहेत पाच सहा. मसाला बनवण्यासाठी सुकं खोबरं घेतलेलं आहे, धने, फूल, कारळ घेतलेला आहे एक चमचा, दोन चमचा असे हे डाळवं घेतलेलं आहे, दोन चमचे धने, एक काळे मिरी घेतलेले आहेत, दोन तीन लवंग घेतलेले आहेत आणि तीन वेलची घेतलेली आहे. इकडे खसखस एक चमचा, एक चमचा तीळ घेतलेले आहेत आणि मुठ्ठीभर असे शेंगदाणे घेतलेले आहेत भाजून. तर हे मसाल्याचा व्हिडिओ मी अगोदर पण टाकलेला आहे आणि आता पण परत मी असा काळा मसाला घरच्या घरी रोजच्या भाज्यांना बनवून त्यापासून तुम्ही रोजच्या कोणत्याही भाजी बनवू शकता. तर सुरुवातीला मसाला बनवून घेणार आहे. तर त्यासाठी मी ही लोखंडाची कढई ठेवलेली आहे गॅसवर. तर त्यावर अगोदर मी सुरुवातीला हे सु तेल टाकता हे मसाले भाजून घेणार आहे. ते खसखस भाजून घेणार आहे अगोदर. आता त्यामध्येच हे तीळ पण टाकणार आहे, त्यामध्येच हे कराळ पण टाकणार आहे. तर खमंग मसाले कमी गॅसवर हे भाजून घ्यायचे, म्हणजे कोणत्याही भाजीला खूप छान चव येते मसाले छान भाजले की. तर हे तीळ, खसखस आणि कराळ छान भाजलेले आहेत. आता हे मी काढून घेणार आहे. आता त्याच कढाईमध्ये धने टाकणार आहे. धने पण छान असे लालसर भाजून घेणार आहे. कढाईमध्ये मी थोडंसं तेल टाकणार आहे, खूप जास्त नाही. आता त्यामध्ये लवंग, मिरी आणि वेलची हे चांगलं तेलावर अगोदर तळून घेणार आहे. आता त्यामध्येच हे सुकं खोबरं खिसून घेतलेलं आहे. सुकं खोबरं पण गुलाबी रंगावर छान असं भाजून घ्यायचं. खोबऱ्याचा पण कलर बदललेला आहे. आता त्यामध्ये हे फूल टाकणार आहे, दगडी फूल म्हणतात त्याला. हे पण असं एखादा मिनिट असं छान भाजून घेणार आहे.
तर फूल पण भाजलेलं आहे आणि खोबरं पण भाजलेलं आहे, हे पण मी या काढून घेणार आहे प्लेटमध्ये. तर हे सुके मसाले सगळे भाजून झालेले आहेत. आता हे थंड करून मिक्सरला वाटून घेणार आहे. त्याच कढाईमध्ये तेल टाकलेलं आहे. आता हे कांदा मी चिरून घेतलेला आहे. हे कांदा छान असा तेलामध्ये तळून घेणार आहे. तुम्ही गॅसवर पण भाजू शकता किंवा चूल असेल तर चुलीमध्ये पण भाजू शकता, त्यामुळे पण खूप छान भाजीला चव येते. हे एकदम म्हणजे गावाकडं खेड्यात जशी भाजी बनवतात ना मसाल्याची काळ्या, त्या पद्धतीने मी बनवणार आहे. खूप छान टेस्टी भाजी होते ही कारल्याची आणि कमी वेळेत होती. वाफवायचं नाही कारलं, काही नाही, पाण्यात मिठाच्या पाण्यात पण नाही ठेवायचं, एकदम झटपट होणारी आहे. तर कांदा छान असा गुलाबी रंगावर पूर्ण भाजून घ्यायचा. तर एखादा मिनिट हे अद्रक आणि लसूण भाजून घेतलेला आहे. आता गॅस बंद करून खाली उतरून हे थंड करून घेणार आहे कांदा. तर कांदा असा चांगला भाजून घेतलेला आहे मी. आता त्यामध्येच हे थोडासा कांदा बाजूला करून अद्रक आणि लसूण हे पण भाजून घेणार आहे थोडंसं. तर हे आणि त्यामध्येच आता ही कोथिंबीर टाकणार आहे. कोथिंबीर भरपूर टाकायची, यामुळे भाजीला खूप छान चव येते आणि कलर पण खूप छान येतो कोथिंबीरीमुळे. तर आता हे पण मी मिक्सरला वाटून घेणार आहे. ते अशा पद्धतीने मी पाणी न टाकता हे कांदा आणि कोथिंबीर, अद्रक, लसूण असं वाटून घेतलेलं आहे. आता त्यामध्येच हे तयार केलेला दोन चमचे मसाला वापरणार आहे आणि भाजून घेतलेला शेंगदाण्याचा कूट. आता परत यामध्ये थोडंसं पाणी टाकणार आहे, एक दोन चमचे असं. आणि आता हे परत मी मिक्सरला वाटून घेणार आहे. तर अशा पद्धतीने मी हे वाटून घेतलेलं आहे. तर आता हे मसाला वाटलेला बाजूला ठेवू. आणि तर हे पाव किलो कारले घेतलेले आहेत मी, ते वाफवणार पण नाही आणि झटपट म्हणजे कारले करणार आहे. तुम्ही जर असा काळा मसाला एकदाच बनवून ठेवला ना तर खूप सोपी रेसिपी आहे ही. तर त्यासाठी मी हे थोडंसं समोरचं टोक आणि पाठीमागचं टोक काढून घेणार आहे कारल्याचं. तर हे कारलं मोठं असल्यामुळं थोडंसं मध्यभागी पण एक याचे दोन काप करून घेणार आहे कारल्याचे. आणि इथं असं एका साईडनं असं कापून घेणार आहे. आता हे कारले कवळे आहेत, अशा बिया काढून घ्यायच्या आतमधल्या. आता हे कवळेच कारले आहेत, जास्त काही निबर नाहीत, तरी पण मी काढून घेत आहे. तर अशा पद्धतीने हे कारले असे कापून घेणार आहे मी. तर कारले तीन प्रकारचे असते, तुमच्याकडे जे असतील तुम्ही त्या कारल्याची भाजी बनवू शकता. हे पाव किलो कारले मी कापून घेतलेले आहेत. शक्यतो कवळेच कारले निवडायचे घेते वेळेस, पण कधी कधी कसं वरतून कारलं कवळं दिसते पण आतमध्ये थोडंसं निब्बर असते.
तर आता हे कारल्याच्या मध्ये मी थोडं थोडं मीठ भरणार आहे, म्हणजे कारलं हे शेवटपर्यंत म्हणजे कारल्याची चव लागणार आहे. तसं थोडं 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 मीठ लावून घेणार आहे. तर अशा पद्धतीने मी पूर्ण कारल्यांना मीठ लावून घेतलेलं आहे. आणि इकडे कढाईमध्ये तेल टाकलेलं आहे, तेल गरम झालेलं आहे. आता हे तेलावर अगोदर मी कारले छान असे तळून घेणार आहे. तर फुल गॅसवर मी दोन ते तीन मिनिट कारलं असं तेलावर फ्राय केलेलं आहे. तर कारल्याचा कलर बदललेला आहे आणि थोडंसं नरम पण झालेलं आहे कारलं. आता हे कारलं मी प्लेटमध्ये काढून घेणार आहे. असं तेलावर जर एकदा तुम्ही असं परतून घेतलं ना कारलं की कारलं लवकर शिजतो म्हणजे, आणि कारल्याला चव पण खूप छान लागते. तर अशा पद्धतीने हे कारले मी प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. आता त्याच तेलामध्ये मध्ये मी आता थोडंसं परत तेल टाकणार आहे आणि एक चमचा असे जिरे टाकणार आहे. आता जिरे चांगले फुलले की त्यामध्ये आपण हे तयार करून घेतलेला मसाला, आता हे मसाला कमी गॅसवरच तळून घ्यायचा. आता त्यामध्ये मी तिखट टाकणार आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. तर दोन चमचे वापरलेला आहे मी तिखट. आता मसाल्याच्या भांड्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकून हे भांडं विसळून टाकणार आहे. आता या मसाल्याला छान म्हणजे परत तेल सुटेपर्यंत छान असं तळून घ्यायचं आहे. तर कमी गॅसवर असा दोन तीन मिनिट मी हे मसाला असा छान शिजून घेतलेला आहे. बघू शकता किती छान असं मसाल्याला तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये मी हे घेतलेले हे कारली टाकणार आहे. कारली मसाल्यात मग असे अगोदर एकदा फ्राय करून घ्यायचे, असे पूर्ण मिक्स करून घ्यायचे. आता यामध्ये हे चिंचेचा कोळ आणि जेवढी चिंच घेतली होती तेवढाच गूळ टाकणार आहे. चिंच गुळामुळं बिलकुल कारल्याची भाजी आपली कडू होत नाही. आता हे चिंच गूळ पण चांगला मिक्स करून घेणार आहे. आता यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी टाका. तर मी अर्धा ग्लास पाणी असं गरम करून घेतलेलं आहे आणि चवीनुसार मीठ.
तर परत आता ह्या भाजीला मी चार पाच मिनिट असं शिजून घेणार आहे. तर पाच मिनिट अशी ही भाजी मी शिजून घेतलेली आहे. तर किती छान असा कलर पण आलेला आहे भाजीला आणि कारलं पण शिजलेलं आहे. तरी पण एकदा बघू, तर सहज कारलं तुटते म्हणजे कारलं झालेलं आहे. आता यावर मी थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकणार आहे. तर अशापैकी आपली ही कारल्याची भाजी मसाल्यातली तयार झालेली आहे. तर अशापैकी ही पाच ते सात मिनिटांमध्ये अशी भाजी तयार झालेली आहे. मसाला जर करून ठेवला ना तर खूप लवकर होती. मी मसाला मुद्दाम केलेला आहे की तुम्हाला कळण्यासाठी की मी नेहमी घरच्या साठवणीतल्या मसाल्याच्या भाज्या करत असते, त्यासाठी मी आज मसाला बनवलेला आहे. तर तुम्ही तसा मसाला बनवून ठेवू शकता आणि कोणत्याही रस्सा भाजी अशा बनवू शकता. रस्सा भाजी करताना यावर झाकण नाही ठेवायचं, म्हणजे भाजीला असं छान तरी येते. तर अशापैकी हे आपलं भरलेलं कारलं मसाल्यातलं मस्त गावरान पद्धतीनं केलेलं आहे. तर या पद्धतीनं तुम्ही नक्की करू शकता. आणि हे कारलं तुम्ही पोळीसोबत, भाकरीसोबत, भातासोबत तुम्ही तुमच्या आवडीनुसार खाऊ शकता. खूप छान कारलं लागते, अजिबात कारलं हे कडू होत नाही. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा या पद्धतीनं. माझा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.